सदनमध्ये आपल्यासोबत कॅबिनेट मंत्री Mangal Prabhat Lodha आहे, त्या त्यांच्याशी बोलूया. तर मी पहिले विचारेन की हा जो उपक्रम आयोजित केलेला आहे अनघा बेडेकर मॅम यांनी बेडेकर सदनमध्ये, या उपक्रमाबद्दल काय सांगाल?
नाही, mumbai ची सांस्कृतिक राजधानी म्हणून गिरगावची ओळख आहे आणि गिरगावमध्ये बेडेकर सदनची आमची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळख आहे. इथे सर्वात चांगले कार्यक्रम mumbai मध्ये कुठे, कुठेही आपण साजरा करतात ते बेडेकर सदनामध्ये आहे. इथे स्वतः तिलकजी येऊन गेले, त्यांच्या व्याख्यान झाला. आपण आज जे एक्झिबिशनचं उद्घाटन इथे झाला त्यामध्ये आपण बघू शकता की त्यांच्या बरोबर गांधीजी पण बसले होते. अफाट जनसमूह तिथे होता आणि त्यावेळी ज्याने सांगितलं होता की स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे, आज पण त्याची आवाजाची गोष्ट लोकांच्या मनामध्ये आहे. त्यांची प्रेरणा घेऊन माननीय नरेंद्रभाई मोदीजी नेतृत्वामध्ये परत एक वेळा भारत कसा विश्वमध्ये पोहोचतील यासाठी सर्व प्रयत्न करत आहे. मी अंधा बेडेकर वेणीच्या हा कार्यक्रमांना बेडेकर सदनामध्ये सर्व उपस्थित लोकांना मनापासून अभिवादन करतो की त्याने परवा लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी पुण्य दिवस होऊन गेला, त्या दिवशी त्याने साजरा करून ते दिवशी साधून त्याने आज ते अतिशय इथे एक लोकमान्य टिळकवर व्याख्यान हेमंत जोशीजीचा ठेवला आहे आणि अतिशय चांगली एक्झिबिशन पण केली आहे. सर्व इथे बघून सर्वांना एक अतिशय नवीन ऊर्जा मिळेल अशी मी आशा बाळगतो.
तर मी तुम्हाला प्रश्न विचारेन की गणेशोत्सव आता येतोय, लोकमान्य टिळकांचा गणेशोत्सव करण्यामागचा उद्देश फार वेगळा होता. आता कुठेतरी आताची पिढी तो उद्देश विसरते का, किंवा येणाऱ्या गणपतीसाठी गणेशोत्सवासाठी काय संदेश द्याल सगळ्यांना?
ती लोकमान्य टिळकांच्या मनामध्ये जे गणेशोत्सवासाठी जे उद्देश होता ते आज पण सार्थक आहे. हे सर्वजण आपल्या घराघरामध्ये गणपतीची जे ऐवजी सार्वजनिक गणपती सर्वांनी एकत्र होऊन सामाजिक परिस्थितीमध्ये निर्माण करून सामाजिक समरसता म्हणून ते करावा ते त्यांच्या मागे मत आज पण आहे. इथे बेडेकर सदनमध्ये यावेळी एक अतिशय विशेष अतिशय चांगली गोष्ट अशी आहे की एकशे पच्चीसवा वर्ष पुढच्या वर्षी सुरू होणार आहे आणि त्यामध्ये या वर्षी श्रीमान वसंतरावजी बेडेकर जे आमचे सर्वांचे वडील, त्याने महिला समिती गठीत करून त्याच्या हातामध्ये कार्यक्रम दिला आहे. सर्वांसाठी हे प्रेरणास्पद आहे. मी गणेश स्पर्धासाठी गणेशोत्सवासाठी सर्वांना विनंती करतो की हा गणेशोत्सव अतिशय चांगली रीतीने देशभक्तीचे वातावरण सर्वांनी एकत्र होऊन साजरी करावा असा माझी सर्व गणेश भक्तांना विनंती आहे.
Thank you sir, तुम्ही इथे आलात आणि वेळ दिला त्याबद्दल.